मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने बऱ्याच जणांना धक्के दिले. आता इथे अजून एक धक्का देतात, ते म्हणजे बिग बॉसच्या घरातील छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दराडे. बघा, घनश्याम दराडे हा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त काही दिसत नाही. पहिले दोन तीन आठवडे तो दिसला होता, परंतु आताचा चौथा आणि पाचवा आठवडा अजिबातच दिसला नाही. फक्त या आठवड्यामध्ये थोडंसं रक्षाबंधनला निकी आणि त्याचं वादलं होतं त्यावेळीच तो दिसला, बाकी बिग बॉसच्या घरामध्ये तो कुठेही दिसत नाही. तर अशा वेळी बिग बॉसने त्याच्यासाठी एक खास गेम आयोजित केला होता, ते म्हणजे त्यांनी टॅग द्यायचे आहेत किंवा हॅशटॅग द्यायचे आहेत. आता या टास्कमध्ये त्याच्यासाठी खास त्याच्यासाठी राबवलेल्या टास्कमध्ये सुद्धा तो माती खाताना दिसतो आणि मग रितेश भाऊ ज्या पद्धतीने गरम होतात ना, ते पाहणं खूप इंटरेस्टिंग होतं. तर पुढाऱ्यासाठी पहिला हॅशटॅग किंवा तो टॅग होता तो म्हणजे माचीस. आता माचीस कोणाला द्यायची, तर घनश्याम आणि निकिताईच्या मध्ये जी काही माचीस लावली होती, आग लावली होती, ती म्हणजे डीपी दादाने. तर साहजिकच माचीस त्याला देणार होता, पण इथे डीपी दादा पण थोडंसं एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न करत होता की तू पूर्ण हे बोलला होतास, त्याला दोन तीन लोकंसुद्धा साक्षी होती. मात्र घनश्याम हे सगळं खोडून काढतो. बघा, आपल्याला नेमकं काय घडलं हे अजिबात दाखवलं नव्हतं, त्यामुळे आपल्याला माहीतच नाही की डीपी दादाने ती खरंच आग लावली होती की माचीस लावली होती हे माहिती नव्हतं. परंतु घनश्यामच्या मते तो काही हॅशटॅग किंवा टॅग किंवा जे काही लेबल होतं ते योग्यच होतं. त्यानंतर साप, साप म्हणजे दंश करणारा साप, परंतु घनश्यामला आहे ना व्यवस्थित एक्स एक्सप्लेनेशन देता येत नाही आणि तेही इथे असंच झालं. त्याने पॅडीदादाला साप म्हणून तो हॅशटॅग किंवा ते लेबल दिलं. पॅडीदादा खूप गरम झाला, अरे तुला कळतं का, साप म्हणजे दंश करतो आणि मी आजपर्यंत कोणावर दंश केला आहे, प्रत्येक वेळी तू माझंच नाव घेतो, मलाही टार्गेट करतोस, किंवा मग तुला व्यवस्थित कारणंसुद्धा देता येत नाही. पॅडीदादाचं सांगायचं झालं ना तर पॅडीदादा बिग बॉसच्या घरामध्ये फार प्रेमळ असतो, शांत असतो आणि घनश्यामला तो वेळोवेळी समजवण्याचा प्रयत्न करतो की बाबा तू असं करू नको, तसं करू नको, तू पुढारी आहेस, तू घराबाहेर कसा दिसशील. परंतु घनश्यामला हे अजिबात आवडत नाही की त्याने मला टीम बीच्या सदस्याने किंवा त्यांनी मला येऊन अशा प्रकारे सांगणे, जर माझ्याच सदस्य माझेच टीम मेंबर जर मला सांगत असतील तर ते योग्य आहे. पण पॅडीदादाची ती गोष्ट तो अजिबात सिरियसली घेत नाही, म्हणून त्यांनी कदाचित साप हे हॅशटॅग त्याला दिला आहे. पण एक खरं आहे की त्या घनश्यामला ना अजिबात कळत नाही कोणाला काय द्यायचं. यानंतर खंजीर खुपसणे हा जो काही हॅशटॅग किंवा लेबल होता ना ते बरोबर अंकितासाठी दिलं होतं, कारण अंकिता त्याला सांगत होती ना की मी तुला मारेन वगैरे अमुक तमुक, तर ते एक योग्यच होतं. पण चावीचा माकड हा जो काही हॅशटॅग किंवा टॅग द्यायचा होता किंवा ते लेबल द्यायचं होतं, तर इथे मात्र त्या बारक्याची बोबडी वळते की कोणाला देऊ, माझ्यासाठी हे खूप कठीण आहे. तेव्हा रितेश देशमुख एवढे गरम होतात ना, अक्षरशः म्हणजे त्यांचा तो रौद्र अवतार पाहायला मिळाला तेव्हा.
दुसरं कोणी असतं ना तर खरंच हाकलून दिलं असतं. ते सांगत होते ना का तुझ्यासाठी आता दुसरा ऑप्शन मी देतो. मग लगेच हे बोलतं काय सर दुसरं ऑप्शन काय? घराच्या बाहेर जाणे. बिचारा बारकं रडायला लागलं. मग रितेश भाऊ सांगतात की अरे दादा, तू अजिबात बिग बॉसच्या घरामध्ये दिसत नाही, तुझ्यासाठी हा टास्क दिला दिसण्यासाठी आणि तोही तू खेळत नाही. अरे बिग बॉसचा हा गेम आहे, तुला तो गेम खेळावाच लागेल. आता बघा जो किक मारायचा गेम होता फुटबॉलला, इथे पण बघा अभिजितला अंकिता आणि निकी दिले होते. आता मोठ्या मनाने मनावर दगड ठेवत अभिजितने त्या निकीला किक मारलेत ना, त्यानंतर अंकिताला सुद्धा मोठा इथे टास्क दिला होता किक मारण्याचा. पॅडीदादा आणि अभिजितला निवडायचं होतं, तिने पण मनावरती मोठा दगड ठेवून ते केलंच ना. आणि बारक्या तुझ्यासमोर तर हे उदाहरण होतं, कारण आदल्या दिवशीच निकी हे चावीचं माकड आहे हे सांगितलं होतं, सगळ्यांना हे माहिती होतं, तरी तुला नाती जोडायची आहे तिथे. अरे त्या डीपी दादाने एक कळ काय लावली, त्या निकीने अख्खं घर डोक्यावर घेतलं आणि तुला अगदी चपराशी कामगार म्हणून बाहेर काढलं, तुझी लायकी दाखवली, तरी तुला ते अजून निकीच चांगली वाटते, योग्य वाटते, म्हणजे कमाल आहे. मित्रा, इथे बिग बॉसच्या घरामध्ये कुठलीही नाती जोडू नकोस, कारण या नात्याचा फार चुराडा होतो. तू हे सगळं डोळ्यासमोर बघतो, पण ज्या पद्धतीने रितेश दादाने त्या बारक्याला घेतलं ना, खरंच योग्य होतं. मुळात तो दिसत नाही, त्याच्यासाठी टास्क घेतला वेगळा फक्त त्याच्यासाठी, आणि त्याच्यात पण त्याला खेळायचं नाही. त्यामुळे रितेश दादा जे काही गरम झाले ना, तुझ्याशी आता मी बोलणारच नाही, तुला मी काढणारच नाही, चला याचा क्लोजअप काढा. क्लोजअप काढा हे सांगितल्यानंतर लगेचच त्याच्यावरनं कॅमेरा दूर झाला. आयला असं पाहिजे, जबरदस्त एकदम. पण बारक्या थोडासा खेळ तू, नाहीतर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत तूच बिग बॉसच्या घराबाहेर जाशील. काय वाटतं तुम्हाला, रितेश भाऊने जे काही बारक्याला झापलं ते योग्य होतं का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.